बातमी पुण्यातून आहे. पुण्यात ए I generated बिबट्यांचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. याचे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. ए I generated फोटोजमुळे पुणेकर चांगलेच हैराण झाल्याचं पाहायला मिळत आहे. पुण्यामध्ये बिबट्याचा धुमाकूळ पाहायला मिळतोय. त्यात हे फोटोज जे समोर येत आहेत ते ए I generated असल्याचं समोर आलेलं आहे आणि सध्या हे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत आणि त्यामुळे पुणेकर हे चांगलेच हैराण झाले आहेत.
आपल्या सकाळपासून सोशल मीडियाला एक पोस्ट व्हायरल होतीये की वारजे परिसरात असलेल्या म्हाडा सोसायटीमध्ये बिबट्या आला. जे काही दिवसांपासून सर्वत्र बिबट्या आला बिबट्या आला ह्या ज्या चर्चा चालू आहेत, तर काही भागांमध्ये ज्या ठिकाणी त्याचं वास्तव्य तिथं असेल, परंतु ह्या कुठल्याही भागामध्ये वारजे परिसरामध्ये बिबट्या आलेला नाही याची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आणि जे ए आय जे आहे ते ए आय टेक्नॉलॉजीचा वापर करून हे जे चुकीचा वापर चालू आहे हा कुठेतरी थांबवलं पाहिजे, नाहीतर एक दिवस लांडगा आला रे आला याच्यासारखी परिस्थिती उद्भवू शकते. त्यामुळं ठोस काहीतरी उपाययोजना याच्यावरती झालेली आहे, झालेली पाहिजे अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.